सकाळचे साडेआठ वाजता आहेत. बातम्यांचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक breaking news पाहूयात. अकरा ऑगस्टला manoj jarange patil यांची पुण्यात जाहीर सभा असेल आणि रॅली देखील असणार आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यात manoj jarange patil पुण्यात देखील सभा घेत आहेत. सभेसाठी सकल मराठा समाजाकडून तयारीला सुरुवात करण्यात आली आहे. आज पत्रकार परिषद घेत सकल मराठा समाज सभेची घोषणा करणार आहे. अकरा ऑगस्टला जरांगे पाटील यांची पुण्यात जाहीर सभा असेल आणि रॅली देखील असणार आहे. या संदर्भात राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. राहुल, आपण पाहतोय manoj jarange patil यांची पुण्यात अकरा ऑगस्टला सभा होते. सकल मराठा समाजाकडून देखील आज त्याची घोषणा होऊ शकते.
हो, पण ते सगळं अवलंबून असेल ते सध्या त्यांचं जे उपोषण सुरू आहे त्याच्यावरती. आजचा उपोषणाचा चौथा दिवस असेल, पाचवा असेल. तर याच्यामध्ये सरकार काय करतं आणि सरकार आणि manoj jarange patil यांच्यात काय चर्चा होते, कारण त्यांनी पूर्वीच घोषित केलेलं आहे की माझ्या पुढचा मराठवाड्याचा टप्पा संपल्यानंतर पुढचा टप्पा हा पश्चिम महाराष्ट्राचा सुरू होतो आहे आणि पश्चिम महाराष्ट्राची पहिली रॅली ही सोलापुरातनं सुरू होणार आहे. पण ती रॅली जर झाली तर मग पुढचा टप्पा पुण्यात असेल. पण उपोषणाचं काहीही हो, आपण आपल्या सभेची तयारी करायची अशा अर्थाने सकल मराठा समाजाच्या वतीनं अकरा तारखेच्या सभेची आणि रॅलीची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. त्याची अधिकृत घोषणा होईल आणि पुढे बहुधा manoj jarange patil हे नवी मुंबई आणि मुंबईमध्ये पण येण्याचा विचार करतायत, तसं त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये पूर्वीच सांगितलेलं आहे.
निश्चितच, त्यामुळे आता आज मराठा समाजाकडून घोषणा केली जाते का आणि जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे ते अकरा ऑगस्टला आहे, सभा घेतील का रॅली घेतील का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण सरकारकडून कोणती पावलं उचलली जात आहेत हे बघावं लागेल. राहुल, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.